नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता आठवीचा जो मराठी या विषयाचा पाडयावरचा चहा हा पाठ आपण अभ्यासत होतो आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की हा पाठ वाचून घ्यायचा आहे. एकदा काळजीपूर्वक वाचल्यानंतर आपण जेव्हा हा पाठ शिकत असतो त्यावेळेस आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने हा पाठ समजत असतो. तर आपण या पाठामध्ये की निसर्गाच्या सानिध्यात राहणारी ही जी वारली समाज आहे, या समाजाचं जे जीवन आहे ते कशा पद्धतीचं कष्टमय आणि खडतर आहे याचं जे चित्रण आहे या लेखिकेने या पाठामध्ये केलेलं आहे. आपण पाहिलं की लेखिका जी सालकर पाड्यावरती गेली होती तिथल्या जे वस्ती आहे त्या पाड्याचं वर्णन तिनं केलेलं आहे. त्यानंतर कशा पद्धतीची त्यांची घरं होती, घराच्या आतमधलं वर्णन सांगितलेलं आहे किंवा आसपासच्या परिस्थिती कशी आहे, खोपट्याच्या आतमध्ये कशा पद्धतीचा त्यांचा संसार आहे, काय काय वस्तू आहेत त्यांच्या, किंवा घराच्या बा त्या खोपटीच्या झोपड्याच्या बाहेर कशा पद्धतीच्या वस्तू आहेत, ह्या सगळ्या आपल्याला तिनं आपण अभ्यासलेल्या होत्या. की जेव्हा लेखिका तिथं गेली की लेखिकेने जी चळवळ चालू केली होती त्या चळवळीमध्ये ह्या समाजाला किंवा ज्या समाजासाठी हे कार्य तिनं चालू केलं होतं त्या समाजाला या कार्यामध्ये सहभागी करून घेण्यासाठी लेखिकेनं एवढा जीवाचा आटापिटा केला होता किंवा अगदी एवढ्या अंतरावरती ती चालत जाऊन त्या प्रत्येक पाड्यातील लोकांना त्याचं महत्त्व ती पटवून देत होती. आणि या पाड्यावरती गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की या पाड्यावरती एकही मोठी व्यक्ती नाही आहे किंवा घरातील मोठ्या व्यक्ती नाही आहेत, जी छोटी लहान मुलं आहेत त्या सोडल्या तर बाकीच्या कोणीही तिथं त्यांना आढळल्या नाहीत. आणि जेव्हा ही लेखिका विचारते तेथील मुलांना, जी गुरा गुरांच्या मागे गेलेली मुलं होती की लेखिका वगैरे आलेत, कोणीतरी नवीन माणसं आपल्या वस्तीवरती आलेत हे ऐकल्यानंतर हे गुरांच्या मागं गेलेली ही जी मुलं आहेत ती तिथं आली आणि त्यांच्याकडे बघत उभा राहिली. आणि हे पाहिल्यानंतर लेखिकेने त्यांना विचारलं की तुमच्या घरचे मोठे कुठं आहेत, आणि त्यांनी त्यांना बोलवायलासुद्धा पाठवलं. आणि ही मुलं आसपासात एकमेकाच्या कानामध्ये काहीतरी कुजबुजली आणि निघून गेली. लेखिका म्हणते की जी आम्ही त्यांना सांगितलं होतं की टिटवाळ्या परिषदेतली लोक आहेत त्यामुळं ह्या लोकांना भेटायला सांगा तुम्ही की निरोप घेऊन जा, परंतु ही जातात का नाही ह्याची लेखिकेला शंका होती, परंतु वाट पाहण्याशिवाय लेखिकेकडे ब पर्याय नव्हता. तर आपण आता पुढचा जो सुरुवात आहे ती आपण पाहूया. बराच वेळ गेला तरी कोणी येण्याचे चिन्ह दिसेना. त्या भयान जागेत एक एक क्षण आम्हाला तासासारखा भासू लागला. जी मुले जी गेली ती कोठे गेली, कोणाला बोलून आणणार का तशीच कुठेतरी निघून जाणार, काहीच समजेना. मध्येच उठावे, पुन्हा बसावे, पुन्हा उठावे असे करत आम्ही तिथेच घुटमळत राहिलो.
चहाची तल्लफ जाणवू लागली. दुसरे काहीच करण्यासारखे नसल्यामुळे भूक व तहान तीव्रतेने भासू लागली. मला तर ब्रह्मांड आठवू लागले. मनातील कालवाकालव दडपून जणू विशेष काहीच नाही असे चेहरे करून कॉम्रेड दळवी व मी चिकाटीने वारल्यांच्या येण्याची वाट पाहत बसलो. की ज्या मुलांना त्यांनी त्या मोठ्या घरच्या व्यक्तींना बोलवायला पाठवलं की ती काय अजून येण्याचं चिन्ह दिसेना, बराच वेळ गेला. आणि लेखिका म्हणते हा जो वाट पाहण्यातला एक एक क्षण आहे तो आम्हाला अगदी एक एक तासासारखा जाणवू लागला. ज्या मुलांना यांनी बोलवायसाठी पाठवलं होतं किंवा निरोप सांगितला होता ती मुलं नक्की निरोप द्यायला गेली का दुसरीच कोणीकडे गेली हे त्यांना काय कळेना. मग लेखिकाच म्हणते की आम्ही मध्येच उठत होतो, परत बसत होतो, असेच करत होतो आणि असे करत तिथंच घुटमळत होतो, म्हणजे तिथंच तिथल्या तिथंच ते फिरत होते. आणि मग काहीच नसल्यामुळं की लेखिकेला चहाची तल्लफ जाणवू लागली. तिला चहा पिण्याची तीव्र इच्छा तिच्या मनामध्ये निर्माण झाली आणि तिथं काहीच काम नव्हतं की वाट पाहत होते आणि काही काम नसल्यामुळं भूक आणि तहान अगदी तीव्रतेनं लेखिकेला भासू लागली. म्हणजे चहाची आठवण होऊ लागली त्यांना किंवा काहीतरी खाण्याची इच्छा प्रचंड त्यांना भासू लागली. आणि लेखिकेला तर अगदी ब्रह्मांड आठवू लागलं, कारण पोटामध्ये काही नाही, एवढ्या फरलांग अंतरावरती एकतर रपेट करून आलेले आणि परत जातानाही कुठं चहाची किंवा पाण्याची सोय नव्हती. जेव्हा ते डायरेक्ट स्टेशनवर जाय तेव्हाच त्यांना चहा किंवा काहीतरी मिळणार होतं. आणि मग ही मनातील जी कालवाकालव चाललेली किंवा जो गोंधळ मनामध्ये चालला होता तो सगळा तसाच दाबून जणू काही विशेष असं काही नाही असं दाखवून हे सगळे त्यांचे जे सहकारी होते कॉम्रेड दळवी आणि ते मॅ ज्या लेखिका आहेत ते अगदी चिकाटीनं या वारल्यांची वाट तिथं पाहत बसलेले आहेत. पुढं पाहूया. कंटाळून नाईलाजाने आम्ही परत जाण्याचा विचार करत होतो. तेवढ्यात आम्ही पाठवलेली मुले व त्यांच्या मागोमाग दोन तीन वारली येताना दिसले. त्यांना येताना पाहिले तेव्हा माझ्या जीवात जीव आला की कंटाळल्यामुळं की कंटाळून कंटाळून गेले होते वाट पाहून आणि त्यांच्या मनामध्ये अगदी परत जाण्याचा विचार डोक्यामध्ये आला. आणि तेवढ्यात त्यांना जी मुलं त्यांनी निरोप घेऊन पाठवली होती त्यांच्या घरातील मोठ्या व्यक्तींकडे, ती मुलं परत येताना दिसली आणि त्यांच्या मागोमाग एक दोन तीन वारलीसुद्धा येत असताना या लेखिकेला दिसली. आणि त्यांना पाहिल्यानंतर मात्र ह्या लेखिका म्हणते की माझ्या जीवात जीव आला, म्हणजे क्षणभर लेखिकेला हायसं वाटलं. त्यांना लवकर येता आले नाही कारण मुकादम त्यांना कामावरून जाऊ देईनात. टिटवाळा परिषदेतील लोक आले आहेत हे कळल्यामुळेच मुकादमाशी थोडा तंटा करून ते आले होते. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीच भावना दिसत नव्हती. ते अगदी निर्विकार दिसत होते. की त्यांना लवकर का येता आले नाही. त्याच्या कारण जे होतं की ज्या मालकाच्या किंवा ज्या मालकाच्या शेतावरती हे सगळे कामाला गेले होते तिथं जो मुकादम असतो की तो मुकादम काही त्यांना कामावरून सुट्टी देईना. की जेव्हा हे टिटवाळा परिषदेतले लोक आहेत की टिटवाळ्या परिषदेमध्ये ज्या सभा होत होत्या, जे कार्य होत होतं ते त्याची कुणकुण किंवा त्याची बरीचशी माहिती ह्या लो वारली समाजाला होती. आणि हे लोक आपल्याला भेटायला आले आहेत म्हटल्यानंतर ह्यांनी काय केलं की ते जे मुकादम आहे किंवा जो मालक आहे त्या शेतजमिनीचा त्याच्याशी भांडण केले आणि तिथून ते निघून आले. की त्यांच्या चेहऱ्यावर मात्र कोणतीच भावना दिसत नव्हती, अगदी म्हणजे निर्विकार असे त्यांचे चेहरे दिसत होते. आमच्याजवळ आल्यावर त्यांनी त्यांच्या पद्धतीने म्हणजे डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचे कोपर ठेवून तो नाकापर्यंत उभा धरून नमस्कार केला. आपापसात थोडे बोलले व गावातल्या शाळेत म्हणजे कुडाच्या भिंती असलेल्या एका लांबट चौकोनी झोपडीत आम्हाला घेऊन गेले. ते आमच्याशी काही बोलले नाहीत. आम्ही उभेच होतो. एकाने खोली झाडली तर दुसऱ्याने आमच्यासाठी हातरी टाकली. मी अगदी थकले होते. कुडाला टेकून हातरीवर बसले. इतक्यात वारल्याने एक बाज आणली. मी झोपडीबाहेर झाडाखाली बाज टाकण्यास सांगितले. गावातील निदान प्रमुख मंडळींना बोलून आणण्यास सांगितले, पण हे वारली लवकर जमणे शक्य नव्हते. की लेखिका सांगते, जेव्हा हे वारली वस्तीवर आले की मुकादमाशी भांडणं करून आले होते, त्यांच्या चेहऱ्यावर मात्र कोणताही भाव दिसत नव्हता. की ते त्यांच्याजवळवरती आल्यावर त्यांची एक नमस्कार करण्याची वेगळी पद्धत होती. तर नमस्कार करण्याची पद्धत कशी होती, तर डाव्या हाताच्या जो तळवा असतो त्याच्यावरती उजव्या हाताचं कोपर ठेवायचं, हाताचं कोपराचा जो भाग आहे, आणि तो कोपर ठेवून नाकापर्यंत असा हात उभा करून नमस्कार केला जायचा. आणि मग तशा पद्धतीनं ह्यांनी काय केलं, लेखिकेला आणि त्यांचे जे सहकारी होते त्यांना नमस्कार केला आणि ते थोडे आपापसात बोलले. आणि म्हणजे गावातली जी एक शाळा होती, म्हणजेच कुडाच्या भिंती असलेली एक थोडीशी लांबट असलेली चौकोनी अशी झोपडी होती, त्या झोपडीमध्ये या दोघांना ते घेऊन गेले. परंतु ते त्यांच्याशी काहीच बोलले नाही, ते तिथेच उभे होते अजून. मग एकानं काय केलं की खोली जी आहे ती झाडली आणि बसण्यासाठी हातरंजी, म्हणजे आपण बसायची कशी आपण सतरंजी वगैरे अशी एक बसायचं टाकतो तशा पद्धतीने बसण्यासाठी त्यांनी टाकलं. आणि लेखिका म्हणते, मी तर अगदी थकून गेले होते आणि वाट बघून उभा राहून की थकून गेल्यामुळं म्हणले की मी अगदी कुडाला टेकून थकून तिथं बसले. आणि इतक्यात एका वारल्याने तिथं बाज आणल्यानंतर लेखिकेने त्याला झोपडी बाहेर टाकण्यास सांगितले. आणि गावातील जे एक प्रमुख असतात की जे वयस्कर मंडळी असतात, जे अनुभवी मंडळी असतात, की त्यांची वाट पाहणं किंवा त्यांना बोलवून आणण्यास त्यांनी सांगितलं. परंतु हे सगळे वारले लवकर जमणं हे काही शक्य नव्हतं.
की पुढचा भाग पाहूया. सारे वारली जागोजाग वेठीला गेलेले होते. वेठीला म्हणजे एक तिथं कामासाठी गेले होते, त्या एखाद्या मुकादमाच्या शेतावरती हे सगळे कामाला जात होते. त्यांना वर्दी पोचून जमा होईपर्यंत दुपार उलटून जाईल असा अंदाज होता. आता म्हणजे हे काही एका शेतावर सगळे कामाला गेले नव्हते, वेगवेगळ्या ठिकाणी कामाला गेलेले होते आणि प्रत्येकाला निरोप पोचवून परत ते सगळे जमा होईपर्यंत अगदी दुपार उलटून जाणार होती असं लेखिकेने एक अंदाज लावला. जे दहा पंधरा जण जमले होते ते हळूहळू कुडापाशी ओळीनं बसले. मंडळी जमेपर्यंत काम होणार नाही हे त्यांना माहीत होते. आमच्याशी काय बोलावे ते त्यांना सुचेना. सारेजण जमेपर्यंत वेळ कसा घालवावा हाही आमच्यापुढे एक प्रश्न होता. की जी वारली जे आले होते चार पाच जण ते सुद्धा त्या कुडाच्या भिंतीला टेकून बसले की सगळे जमल्याशिवाय काही चर्चा किंवा काहीच इथं पुढं जाणार नाही हेही त्यांना माहीत होते. परंतु आता ह्यांच्याशी काय बोलावं, काय सुरुवात करावी हे त्या वारल्यांना काही लक्षात येईना आणि सारे जमेपर्यंत काहीतरी वेळ घालवणं गरजेचं होतं. आणि हा प्रश्नसुद्धा त्या लेखिकेपुढे आणि त्यांच्या जे सहकारी होते त्यांच्यापुढे होता. कॉम्रेड दळवी व मी आपापसात बोलत होतो. थोडा चहा मिळाला तर प्रयत्न करून पाहावा म्हणून मी त्याच्यापैकी एकाला प्रश्न केला, दादू थोडा चहा मिळेल का, सोय होईल का? चहाचे साधन त्यांच्याजवळ काहीच नव्हते. ते विचारात पडले. एकजण म्हणाला, बाई जेवणार का? जेवण करणे चहा करण्यापेक्षा त्यांना सोपे होते. की थोडं बसल्यानंतर लेखिका म्हणते की थोडासा प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे की चहा मिळतोय का, म्हणून तिने तिथल्या एका वारल्याला विचारलं की दादू थोडा चहा मिळेल का, चहाची काहीतरी सोय होईल का? परंतु चहा करण्याचे जे साधन असतं ते चहा करण्याचं साधनंसुद्धा त्यांच्याकडे नव्हती. त्यामुळे ते विचारात पडले आणि त्याच्यापैकीच मग एकजण म्हणाला की बाई तुम्ही जेवण करणार का? कारण जेवण करणं त्यांना चहा करण्यापेक्षा सोपं होतं. त्यामुळे त्यांनी काय विचारलं की जेवण तुम्ही करणार का, की त्याच त्यांच्याबरोबर त्यांच्या जेवणातले आम्हाला चालेल का, चालेल वगैरे आम्ही त्यांना सांगितलं. की त्यांनी सांगितलं की आम्ही जे आहे की आम्हाला तुमच्या अगदी जेवणातलं सुद्धा जे तुम्ही काय खात असाल ते सगळं आम्हाला चालू शकतं, हे लेखिकेने तिथे त्यांना सांगितलं. तेवढ्यात एक वारली म्हणाला, बाई आम्ही गरीब माणसं, या जंगलात काय मिळणार? एवढे बोलून ते आपल्या कामाला लागले. मला वाटले चहा काय मिळणार नाही, जेवण मिळणार. पण त्यांनी जेवण व चहा दोन्हींची तयारीला सुरुवात केली. की जेव्हा लेखिकेने सांगितलं की तुम्ही जे काही खात असाल ते आम्हाला जेवण म्हणून चालेल, परंतु तो व्यक्ती म्हणतो की बाई, आम्ही गरीब माणसं, जंगलात आम्हाला तुम्हाला काय मिळणार? एवढे बोलून ते कामाला लागले. की लेखिकेला वाटले की आता काही चहा मिळणार नाही, परंतु जेवण मिळणार. परंतु या लोकांनी काय केलं की जेवण बनवण्याबरोबर चहाची सुद्धा तयारी करण्याची सुरुवात केली. परंतु चहा नेमकं काय कसा करायचा हा प्रश्न त्यांच्यापुढे होता, कारण साखर त्यांच्याकडे नव्हती, तर त्याची गरज त्यांना कधी भासली नाही आणि कोणाकडे चहाची पावडरही नव्हती किंवा गावामध्ये गाई नाही, म्हैस नाही, त्यामुळे दूधसुद्धा मिळणं फार कठीण होतं. आणि त्यांनी जी जी आपापसात चर्चा आहे ती त्यांच्या बोलीभाषेमध्ये, वारली बोलीभाषा जो आहे त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर आपण पुढच्या तासाला हा संवाद पाहूया. फार मजेशीर संवाद आहे आणि ही वारली कशा पद्धतीने चहा करतात तेही आपण पाहणार आहोत. तर आज आपण इथंच थांबूया आणि पुढच्या तासाला राहिलेला भाग आपण पाहणार आहोत. तर इथंच थांबूया. धन्यवाद.